आणि आता आपल्या सर्वांशी बोलतायत शरदचंद्रजी पवार साहेबांचे शिलेदार आणि महाविकास आघाडीचे भोसरी विधानसभेचे अधिकृत उमेदवार सन्माननीय अजित भाऊ दामोदर गव्हाणे.
रामकृष्ण हरी. आज या सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले व्यासपीठावरती सर्व सन्मान्य, मी सर्वांची क्षमा मागतो, मी नावं घेत नाही, वेळ कमी आहे. जयंत पाटील साहेब एक 5 ते 10 मिनिटात इथं पोहोचणार आहेत. 10 वाजता आपल्याला सभा संपवावं लागणार आहे. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व वडीलधारी माता भगिनी आणि तरुण मित्र, आज भोसरी विधानसभेची आणि महाराष्ट्राची निवडणुकीला आपण सामोरे जातोय आणि निवडणुकीला सामोरे जात असताना माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी अनेक विषयाला हात घातला. सुलभाताईंनी सविस्तरपणे अनेक मुद्दे या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. आपण ज्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतो, ज्या भोसरी विधानसभेत राहतो, या परिसरामध्ये नेमकं या मागच्या 10 वर्षामध्ये काय काम झालं हे विचारण्याची खऱ्या अर्थानं ही वेळ आहे. ज्या घरकुल परिसरामध्ये आज ही सभा आयोजित केलेली आहे, हे जे घरकुल उभं राहिलेलं आहे हे कुणाच्या प्रयत्नातून उभं राहिले, तर ते आदरणीय पवार साहेबांच्या प्रयत्नातून उभं राहिले. पवार साहेबांच्या माध्यमातून जवाहरलाल नेहरू अर्बन रिन्युअल मिशनच्या माध्यमातून 2007 साली आपल्या शहरासाठी जवळपास 2,500 कोटी रुपये केंद्र सरकारचा निधी आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी आपल्या शहरासाठी दिला. आणि माझं सुदैव असं की त्या काळामध्ये मला स्थायी समितीचं अध्यक्षपद पवार साहेबांनी त्या ठिकाणी महापालिकेमध्ये पक्षाने दिलं होतं आणि त्या काळामध्ये हे घरकुल मंजूर झालं आणि मंजूर झाल्यानंतर त्याची सुरुवात झाली. आज तुम्हाला सगळ्यांना एक हक्काचा घर देण्याचा प्रयत्न आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून झाला. तुम्हाला तो हक्काचं घर इथं मिळालं. पण मागच्या 10 वर्षामध्ये ज्या परिसरामध्ये तुम्ही राहता, सुलभाताईंनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला, दर पावसाळ्यामध्ये या ठिकाणी नदी तयार होत असते आणि ती तयार होत असताना त्याच्यामध्ये ड्रेनेजचं पाणी येतं. मी मागच्या पावसाळ्यामध्ये जेव्हा हे घडलं तेव्हा सुलभाताई आणि मी स्वतः या ठिकाणी आलो होतो. अशोक मगर आणि बाकीचे सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी फोन केला, संजू शेठ नेवाळे आणि आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आलो आणि अगदी कमरे एवढं पाणी तुमच्या या परिसरामध्ये होतं. त्याच्यामुळं तुमच्या पाण्याच्या टाक्यांमध्ये पाणी गेलं तुमच्या लिफ्टमध्ये पाणी गेलं, तुमची लिफ्ट बंद पडली, तुमच्या पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी गेल्यामुळे तुम्हाला पाण्याची व्यवस्था तुमची त्या ठिकाणी बिघडली आणि तुम्हाला अनेकांना या ठिकाणी येताना प्रचंड त्रास झाला. जे कोणी शाळेत गेले होते, जे कोणी कामाला गेले होते त्यांना इथं येता आलं नाही. ज्यांना कामावरती जायचं होतं, शाळेत जायचं होतं त्यांना त्या ठिकाणी जाता आलं नाही. हे जे सगळं घडलं त्याचं याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार जे सत्तेत बसलेले लोक आहेत हे जबाबदार आहेत, ज्यांच्या हातात या शहराची सूत्र मागच्या काळामध्ये या शहरातल्या नागरिकांनी अतिशय विश्वासाने दिली होती. प्रत्यक्षात काय घडलं, आपल्या सगळ्यांचं त्या ठिकाणी स्वप्न भंग केला त्यांनी. आपल्याला सांगितलं होतं की आम्ही हे पिंपरी चिंचवड शहर भयमुक्त करू, भ्रष्टाचार मुक्त करू. प्रत्यक्षात भ्रष्टाचारचं रेकॉर्ड केलं आणि आपल्या इथल्या सत्ताधारी आमदारांना जर पुरस्कार कुठला द्यायचा झाला तर द्यावा लागेल, तो सगळ्यात जास्त भ्रष्टाचार करण्याचा पुरस्कार या पिंपरी चिंचवड शहरातल्या या भोसरी विधानसभेच्या आमदारांना द्यावा लागेल. इतका मोठा भ्रष्टाचार त्यांनी या मागच्या 5 वर्षामध्ये, 7.5 वर्षामध्ये महापालिकेच्या माध्यमातून केला. आज आपल्या महापालिकेचं बजेट, या वर्षीचं बजेट आहे 8,400 कोटी रुपये. दरवर्षी आपलं बजेट हे वाढत जातं आणि हे 8,400 कोटी जे आपले आहेत महापालिकेत जमा होणारे, हे कुणाचे पैसे आहेत? आपल्या टॅक्समधनं जमा होणारे पैसे आहेत. तुम्ही आम्ही सगळेजण टॅक्स भरतो, त्या टॅक्समधनं हा पैसा जमा होतो आणि तो जमा झालेल्या पैशातनं महापालिकेमध्ये खर्च केला जातो. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती राहणार आहे की आपण सगळ्यांनी मतदानाला जाताना हा विचार केला पाहिजे की आपल्या ह्या पैशाचा नेमका या मागच्या काळामध्ये काय उपयोग झाला आणि आपल्या परिसरासाठी नेमकं काय मिळालं. आपण पाहिलं मोठमोठे होर्डिंग्ज लागले, फ्लेक्स लागले, जाहिरातबाजी केली. ही जाहिरात करायची वेळ का आली त्यांच्यावरती? तर कामच केलं नाही. जाहिरातबाजी कोण करतं? जो काही कृती करत नाही, काम करतो जाहिरातबाजी. जो काम करतो त्याचं काम दिसतं आणि जर काम केलं असतं तर दिसलं असतं आणि लोकांनी त्याचं कौतुक पण केलं असतं. मी आज पण जाहीरपणे सांगतो, मी अनेक वेळा सांगितलं, जर खरंच त्यांनी काम केलं असतं तर मी निवडणुकीला उभा पण राहिलो नसतो. आणि माझ्याबरोबर अनेक नगरसेवक आहेत. आता संजू शेठ नेवाळे या भागाचे नगरसेवक आहेत, त्यांनी भूमिका घेतली. भारतीय जनता पक्षातनं ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. का भूमिका घेतली? महापालिकेत काम करताना नगरसेवकांना त्यांचा अधिकार वापरून दिला नाही. नगरसेवक आपण निवडून देतो, नगरसेवकांकडनं आपल्या अपेक्षा असतात. नगरसेवक हा प्रशासनामधला आणि नागरिकांमधला दुवा असतो. आपल्याला घटनेने, कायद्याने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लोकशाहीने आपल्याला अधिकार दिला आहे तो अधिकार काय आहे? तर आपल्याला आपल्या त्या अधिकारातनं आपल्याला जो लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो त्याच्या माध्यमातून लोकहिताची कामं झाली पाहिजे, अशा प्रकारचा तो अधिकार आहे.
परंतु नगरसेवकांना त्या ठिकाणी त्या 5 वर्षामध्ये काम करू दिलं नाही. एकट्या भोसरी विधानसभेतनं 8 ते 10 नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षाने पक्षांतर केलं, ज्याच्यामध्ये संजू शेठ नेवाळे आहेत, माझ्या प्रभागात प्रियंकाताई बारसे या नगरसेविका आहेत ज्या भारतीय जनता पक्षाच्या होत्या. त्यांना इतका प्रचंड त्रास दिला गेला, त्यांनी भूमिका घेतली आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मोशीचे नगरसेवक वसंत बोराटे यांनी भूमिका घेतली, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, कारण त्यांना तिथं काम करून दिलं जात नव्हतं. काम करताना प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट, महापालिकेचं काम, नगरसेवकाचं काम, जाहिरात यांची, क्रेडिट यांचं, या सगळ्या गोष्टीला एक कंटाळ. लक्ष्मण सेठ सस्ते जे दुसरे नगरसेवक मोशीतले आहेत, यांनी सुद्धा नुकतीच भूमिका घेतलेली, अजून त्यांचा प्रवेश व्हायचा आहे, परंतु आज आपल्याबरोबर प्रचारामध्ये ते आहेत. त्यांनी ठरवलं की मला या गुलामगिरीमध्ये राहायचं नाही, या हुकुमशाहीच्या पद्धतीने जे काही काम चालतं ते आम्हाला कदापि मान्य नाही. आम्ही ज्या लोकशाहीत राहतो त्या लोकशाहीने जो अधिकार दिला नागरिकांच्या हितात, तो अधिकार आम्हाला वापरता आला पाहिजे. नुकतेच 2 नगरसेविकांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्याच्यातल्या भोसरीच्या भीमाताई फुगे आणि दुसऱ्या नगरसेविका सारिकाताई लांडगे या भारतीय जनता पक्षाच्या 2 नगरसेविकांनी येत्या मागच्या 8 दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. नगरसेवक रवी लांडगे आणि नगरसेवक एकनाथ पवार यांनी शिवसेनेत प्रवेश केला. हे सगळे नगरसेवक भारतीय जनता पक्ष का सोडतायत? त्याचं कारण ज्यांच्या हातामध्ये ही सत्ता या पिंपरी चिंचवड शहरातली विधानसभेतली भोसरी विधानसभेतली सत्ता दिलेली, त्यांच्याकडनं जो चुकीचा कारभार होतोय त्याच्यामुळं लोकहिताची कामं होत नाही. या सगळ्याच्या विरोधात या लोकांनी बंड पुकारलेलं आहे. आणि आपण ज्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतो, हे पिंपरी चिंचवड शहर ही छोटी छोटी गावं होती, याचं शहरात रूपांतर जे झालं, हे काम कुणी केलं असेल तर सुरुवातीला या भागामध्ये अण्णासाहेब मगर आमदार होते. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मागे लागून त्यांनी या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कारखानदारी आणली. नंतरच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा त्यांनी या राज्याची सूत्र हातात घेतली आणि ती सूत्र हातात घेतल्यानंतर या पिंपरी चिंचवड शहराला अधिक बळकटी देण्याचं काम पवार साहेबांनी केलं. या ठिकाणी अनेक नवीन कारखाने उभे केले, अनेक नवीन उद्योगाला या ठिकाणी संधी प्राप्त करून दिली. त्याच्यामुळं आपण सगळेजण देशभरातनं लोक या पिंपरी चिंचवड शहरामध्ये नोकरीच्या आणि व्यवसायाच्या निमित्ताने राहायला आलेले आहेत. आणि हे सगळं राहायला आलं तर इथं आलेल्या प्रत्येक माणसाला न्याय द्यायची भूमिका आदरणीय पवार साहेबांनी केली. आणि ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये काम केलं त्यांनी या शहराचा विकास करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती राहणार आहे. नंतरच्या काळामध्ये IT park आणलं हिंजवडीला. हिंजवडीला IT park आणल्यानंतर आपल्या शहराची ओळख इंटरनॅशनल लेवलला झाली. आपल्या इथं अनेक लोक देशभरातनं विदेशातनं लोक या ठिकाणी नोकरीच्या निमित्ताने आले. परंतु मागच्या 10 वर्षाचा जो कार्यकाळ आहे हा आपल्यासाठी अतिशय वेदनादायक झाला. अनेक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार झाला. अगदी संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केला. संभाजी महाराज हे आपल्या सगळ्यांसाठी दैवत आहे, महाराष्ट्रासाठी ज्यांनी खऱ्या अर्थानं
Check hello.
या ठिकाणी आपल्या पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. आणि
त्याचप्रमाणे पिंपरी
साहेबांना लगेचच बोलायची विनंती करणार आहे मी, कारण 15 मिनिटं आले, पण साहेबांसमोर एकच वाक्य वापरणार आहे. साहेब, आमच्या मतदारसंघामध्ये समोरचा उमेदवार इतका घाबरला आहे की पैशाचं वाटप मोठ्या प्रमाणात चालू केलं आहे, दादागिरी आणि दडपशाही चालू केलेली आहे. त्याच्यामुळं या सगळ्या गुंडगिरीच्या विरोधात, दादागिरीच्या विरोधात आपल्याला सगळ्यांना भूमिका घ्यायची आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने आदरणीय जयंत पाटील साहेबांचं स्वागत करतो आणि त्यांना लगेच भाषण करण्याची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.